लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटपन्हाळे येथील गणेशवाडीच्या राजाची प्रतिष्ठापना. गुहागर तालुक्यातील पाटपन्हाळे गणेशवाडी येथील मंदार मधुकर चव्हाण, स्वप्नील सुधाकर चव्हाण व तेजस दिनेश चव्हाण यांच्या निवासस्थानी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून संपूर्ण घराला रोषणाई केली आहे.
गेली अनेक वर्ष अनंत चतुर्दशीपर्यंत असणाऱ्या या गणपतीची गणेशवाडीचा राजा म्हणून नोंद होते. विसर्जनालाही संपूर्ण गावातून भाविक उपस्थित असतात. गणेशवाडीतील सर्वच या गणपतीची आरती व सर्व कार्यक्रम आवर्जून उपस्थित असतात. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.